हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेना मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करेन. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावी, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याचे व कुटुंबातील इतर सदस्यांचे अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 13 मार्च 2024, शालिवाहन शके 1945 संवत्सर, शोभन अयन उत्तर ऋतू शिशिर मास फागुन पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री उशिरा 1:26 नंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. सायंकाळी 6:25 नंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. मध्यरात्री 12:48 नंतर वैधृती योगाला सुरुवात. करण मित्रांनो वनिजकरण आहे. आजचे सकाळी क्षमा करा, दुपारी 2:41 नंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा 1:26 नंतर बवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, आता प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता कशी असेल ते पाहूया. मित्रांनो, रवी कुंभ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार.
मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:50 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:47 असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सराण शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे अश्विनी नक्षत्रे ऐंद्र योगे वनिज करणे चतुर्थी शुभ तिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पितर विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 2:41 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला एखादा संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय पडेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 13, 16, 17, 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3 आणि 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 13, 17, 18, 19, 20, 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 16, 17, 19, 26, 27, 30 एप्रिल दिनांक 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो 13, 17, 20, 27 एप्रिल दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 16, 17, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 19, 20, 21 आणि 27. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 16, 17, 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3, 4 आणि 5. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 16, 20, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6.
भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 21 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 20, 27 एप्रिल दिनांक 5. मित्रांनो, ही प्राणप्रतिष्ठा आपल्याला पंडिताच्या माध्यमातून करायची, विधिवत करायची, आपल्या घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण मूर्ती ही शास्त्रमान्य असायला हवी हेही लक्षात घ्या मित्रांनो. आणि कुठल्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्या अगोदर त्या मूर्तीवर आपल्याला रोज अभिषेक घेणे महत्वाचे ठरते मित्रांनो. तेव्हाच ती प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती ती जागृत राहते मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही अभिषेक कराल तोपर्यंत. जर खंडितपणा यामध्ये आला तर त्याचे देवत्व जे आहे किंवा जागृतपणा जे तो हळूहळू नष्ट होतो. मित्रांनो, या मुहूर्तांच्या तारखेमध्ये काही वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट वा आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले जे कर्म असते, धार्मिक कर्मकांड, हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेच्या फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. मित्रांनो, आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्म करण्याचे करता आपणच असतो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 3 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो विनायक चतुर्थी आहे. जे भक्तगण, गणेश भक्तगण या विनायक चतुर्थीचा आचरण करत असतील त्यांनी नियमात राहून हे व्रताचरण पूर्ण करायचे आहे मित्रांनो. उपवास न बाटवता, तिखट मीठ न खाता मित्रांनो दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा हे लक्षात घ्या. आणि विधिवत पूजा अर्चा श्री गणेशाची आपल्यातून व्हायला हवी हे लक्षात. मित्रांनो, दुपारी 2:41 भद्रा योगाला सुरुवात होत आहे. तर हा एक अशुभ योग आहे मित्रांनो, यात शुभ कामं आपल्याला वर्ज्य करायची आहेत. सायंकाळी 6:25 मृत्यूयोग देखील असणार आहे मित्रांनो. हा देखील एक अशुभ योग आहे. नवीन बालके ज्यावेळेला या काळामध्ये जन्म घेतील त्यांच्यासाठी आपल्याला 12व्या दिवशी पंडिताच्या माध्यमातून आपल्याला शांती कर्म करायचे आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या.
कारण यासाठी नंतर मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो आणि तो चालू पंचांगामध्येच असतो मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे जुने आहेत तेच आपण रेग्युलर करू शकता. राहू काळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत हा काळ देखील आपल्याला अशुभ असाच जातो मित्रांनो, कारण राहूचा प्रभाव असल्यामुळे कामे शक्यतो बिघडतात, ती बनत नाहीत मित्रांनो. तेव्हा अशा वेळी आपल्याला आपले महत्वपूर्ण जे काम आहे ते इतर वेळेमध्ये पूर्ण करावे लागतात मित्रांनो, तेव्हाच आपल्याला त्या त्या कामामध्ये यश प्राप्त होते मित्रांनो. मित्रांनो संकल्प तेव्हा लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ जो आहे तो मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.